हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी रात्रीची तयारीच करून ठेवते सकाळसाठी. तर मला उद्या करायची आहे मेथीची भाजी, त्यासाठी मी मुगाची डाळ भिजायला घातलेली. आता वाजले रात्रीचे 10. तर इथे दूध तापून ठेवले. रात्री गायांचं दूध काढलं की मी दूध तापून पिऊ दिला. सकाळी डोळं उघडलं नाही तेच दूध लागतं त्यांना. तिथे दूध झाकून ठेवते, फ्रीजमध्ये ठेवीत नाही मी. तर त्यानंतर पनीर बनवले. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला पनीर दाखवणार आहे कसं झालं ते. आज पनीर बनवलं आहे घरच्या घरी. तिथे भाजी निवडून ठेवलेली आहे, दुपारी टाईम भेटला त्यावेळेस. लसूण सोलून ठेवलेला आहे. ही तयारी जर केली तर सकाळच्या परी पटकन आपला स्वयंपाक वगैरे होतो. मुलांची शाळा आहे, शेतामध्ये कामं करायला जात असतं, कोणाला ऑफिसमध्ये जावं लागत असतं. तर तुम्ही तयारी करून ठेवता का नक्की कमेंट करून सांगा. मी संध्याकाळची नेहमी तयारी करून ठेवते. तर इथे मी वाळू गरम करायला ठेवलेली आहे, कारण की आहोंचा दुखत आहे गुडघा, कंबर वगैरे. तर ही वाळू आम्ही गणपतीपुळेवरून आणलेली आहे. तर त्यानंतर मी संध्याकाळचं किचन सगळं क्लीन करून घेत असते. रात्रीची खरकाटी भांडी मी ठेवीत नाही, रात्रीच घासून काढते कितीही टाईम झाला तरी पण. तर हे माझं छोटंसं किचन, घर वगैरे झाडून घेत असते, म्हणजे छान असं. तर हे छोटंसं. त्यानंतर मग सकाळचं स्वयंपाक पटकन माझा उरकतो. गुरांचं दूध वगैरे काढावं लागतं आणि स्वयंपाक एकच घाई असते. आणि पिऊ सिद्धी लहान लेकरं असली की मग स्वयंपाकाला उशीरच होतो. त्यामुळे रात्रीची तयारी केली तर स्वयंपाक पटकन उरकतो. त्यानंतर मी वाळू इथे गरम केलेली आहे. तिथे कॉटनचं फडकं घेतलेलं आहे, मी ते बनेलच घेतलेलं आहे. तुम्ही टावेल वगैरे घेऊ शकता. तर वाळूने गुडघा दुखत असेल, कंबर दुखत असेल तर नेहमी शेकवा आठवड्यातून दोनदा तीनदा, तर फरक पडतो. तिथे मी असं गटोडा बांधून घेतलेला आहे आणि मी आता गुडघा वगैरे काय दुखत असेल तर शेकवणार आहे. गुणकारी काय वाळू, त्यामुळे नेहमी करते. तर इथे सिद्धीचा धिंगाणा चालला होता. रात्रीचे 10 वाजले तरी तिला झोपच येत नाही आहे. तर ती चाललेली मस्ती तिच्या <laughs> पायावरती वाळू ठेवली तर कशी आरडायला लागले, गरम आहे. त्यानंतर तिने ती वाळू घेतली, माझ्या हातावरती ठेवली, बघ किती गरम आहे. रात्रीचं तिला पाणी लागतं, त्यामुळे रात्री कधी पाणी असलं तर पित नाही आणि पाणी नसलं तिला तहान लागते. त्यामुळे नेहमी मला पाणी ठेवावं लागत असतं तिच्यासाठी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.